Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, श्रावण महिना सुरू असल्यामुळे श्रावणासंबंधीचेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोजच्या रोज येत आहेत. त्यामुळे आजचा व्हिडिओ देखील श्रावणाचाच आहे, कारण उद्या आहे श्रावणातील तिसरा शनिवार. श्रावणातील तिसऱ्या सोमवारला जितकं महत्त्व असतं तितकंच महत्त्व श्रावणातील तिसऱ्या शनिवारला देखील असतं. म्हणून उद्याचा दिवस आपल्याला चुकवायचा नाही. ज्यांना कोणाला काही कारणास्तव तिसऱ्या सोमवारची सेवा करणं शक्य झालं नाही ते अर्थात उद्या देखील करू शकतात. त्यामुळे काही महिलांचा प्रश्न होता, मासिक धर्मामुळे सेवा झाली नाही, उपाय झाले नाही तर काय करावं? तर उद्याचा दिवस तुमच्याकडे आहे, उद्या नक्कीच तुम्ही सेवा करू शकतात. त्यासोबतच तुम्ही एक छोटासा उपाय केला तर शनिदेवांची कृपा होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. शनिदेवता म्हटलं तर कर्मानुसार फळ देत असतं, त्यामुळे आपले कर्म देखील तितके चांगले ठेवायचे आहे. ह्या जन्मांचे कर्म आपल्याला चांगले करायचे आहे. मागच्या जन्मी आपल्या हातून काय झालेलं आहे हे आपल्याला ठाऊक नाही, पण तरीही त्या वाईट कर्मांची झळ आपल्याला कमी बसावी असं वाटत असेल तर नक्कीच आपल्याला भगवंताशिवाय पर्याय नाही. भगवंताचं नामस्मरण करणं आणि ह्या जन्मातील कर्म चांगले ठेवणं इतकंच आपल्या हातात आहे. तर नक्कीच आपल्या मागच्या जन्मीची जी वाईट कर्म आहे त्याची झळ देखील आपल्याला आपला भगवंत बसू देत नाही. तर असो, त्या स्वामी भक्त हो, उद्या जो आपल्याला उपाय करायचा आहे त्यासाठी आपल्याला एक प्रकारचं फूल लागणार आहे. ते फूल तुमच्याजवळ असणं खूप गरजेचं आहे, कारण त्या फुलामुळे शनिदेव प्रसन्न होणार आहे आणि शनिदेव प्रसन्न झाले तर आपोआप भगवान शंकर देखील प्रसन्न होणार आहे. कारण भगवान शंकर म्हटलं तर शनिदेवाचे गुरु आहेत आणि त्यामुळे जर आपण शनिदेवांची आराधना केली तर आपोआप भगवान शंकरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. भगवान शंकरांची आराधना केली तर शनिदेवाची कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे आपल्याला दोघांचीही उद्या भरभरून सेवा करायची आहे, जेणेकरून दुपटीने आपल्याला आशीर्वाद मिळेल. आता या ठिकाणी थोडासा स्वार्थीपणा आपण बाजूला ठेवूया. बऱ्याचदा असं होतं की आपण फक्त आपल्या इच्छापूर्तीसाठी देवदेव करत असतो किंवा उपवास तापास करत असतो, पण कधी कधी शुद्ध भावनेने जर आपण भगवंताला शरण गेलो की मी फक्त माझ्या मनाच्या समाधानासाठी ही सेवा करत आहोत असं म्हटलं तर नक्कीच आपल्याला जे हवं आहे ते आपला भगवंत आपल्याला नक्कीच देत असतो. तर चला, उपाय काय करायचा आहे हे आपण जाणून घेऊया. बघा, उद्या तुम्हाला शक्यतो सकाळी करण्याचा प्रयत्न करा, पण अगदी शक्य झालं नाही तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी किंवा ही सेवा करण्यासाठी तुम्हाला गोकर्णाची फुलं लागणार आहेत. गोकर्णाची फुलं निळ्या रंगामध्ये, पांढऱ्या रंगामध्ये मिळत असतात. काही क्वचित ठिकाणी फिक्कट गुलाबी रंगाची देखील मिळतात. शक्यतो जास्त प्रमाणात आपल्याला ती बघायला मिळत नाही, पण निळ्या रंगाची आणि पांढऱ्या रंगाची जी गोकर्णाची फुलं आहे ती सहज उपलब्ध होतात. तर त्यापैकी तुम्हाला निळ्या रंगाचं फुल घ्यायचं आहे, कारण शनी देवतेची आराधना करण्यासाठी आपण निळ्या रंगाच्या फुलांचा वापर करत असतो. त्यामुळे तुम्हाला गोकर्णाचं निळ्या रंगाचंच फुल घ्यायचं आहे. फुलं आता तुम्ही 5 घेऊ शकतात, 11 घेऊ शकतात, 21 घेऊ शकतात, 108ही घेऊ शकतात.
पण इतकी फुलं मिळणं शक्य नसेल तर एक फूल घेतलं तरीही चालणार आहे. फक्त मनामधला जो विश्वास आहे तो 100% राहू द्या. सगळ्यात जास्त महत्त्व असतं ते विश्वासाला. तर बघा, ते फूल घेऊन तुम्हाला शनिदेवतेच्या मंदिरात जायचं आहे. पण त्या फुलासोबत आपल्याला एक छोटासा कणकेचा दिवा बनवून घेऊन जायचा आहे. त्यासोबतच मोहरीचं तेल देखील सोबत न्यायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तो कणकेचा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा मोहरीच्या तेलाने. त्यानंतर मनोभावे प्रार्थना करायची, तुमची जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल ती त्या ठिकाणी सांगायची. तिथे बसून दिवा प्रज्वलित केल्यानंतर ते हातात फूल घेऊन आपल्याला शनी चालिसा आणि शिव चालिसा एकदा एकदा म्हणायचं आहे. यासोबतच तुम्हाला शिवमहिम्न स्तोत्र म्हणायचं असेल तर ते देखील तुम्ही म्हणू शकतात. आता ह्या 3 सेवा करून झाल्यानंतर ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राची एक माळ जप करायची आहे. अशा पद्धतीने ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. ह्या सेवा करून झाल्यानंतर हे जे फूल आहे ते शनिदेवांना अर्पण करायचं आहे. अर्पण करण्यापूर्वी देखील तुमची जी काही समस्या आहे, जी काही अडचण आहे ती त्या ठिकाणी सांगायची आहे. तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी लाख प्रयत्न करत असाल आणि ती सत्यात उतरत नसेल तर तसं देखील आपण त्या ठिकाणी बोलायचं आहे. आणि त्यानंतर हे फूल शनिदेवांना अर्पण करायचं आहे, मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता शनिदेवाच्या मंदिरात गेल्यानंतर एक विशेष काळजी घ्यायची असते ती अशी की कधीही शनिदेवाच्या डोळ्यात डोळे घालून म्हणजे बघायचं नाही किंवा प्रार्थना करायची नाही, कारण शनिदेवांची वक्रदृष्टी आपल्यावर पडत असते असं म्हटलं जातं. त्यामुळे ही चूक तुम्ही चुकूनही करू नका. पण चुकून ही चूक झाली तर मग शनिदेवाच्या तिथे हनुमानाचं देखील मंदिर असतं, त्या ठिकाणी हनुमानाला तुम्ही नमस्कार करायचा आहे, झालेली चूक माफ करावी अशी प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला शनिदेवतेच्या मंदिरात गेल्यानंतर हा एक नियम पाळायचा आहे. आता बघा, हा उपाय कशासाठी करायचा तर आर्थिक अडचण सुटण्यासाठी, यासोबतच तुमची काही कौटुंबिक अडचण असेल किंवा सतत तुमच्या आयुष्यामध्ये चढ उतार येत असतील, तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही त्रास होत असेल, मग व्यावसायिक असो किंवा नोकरदार असो, दोघांपैकी कोणीही कसलाही त्रास होत असेल तर नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकतात. पण मग श्रावणातील शनिवारीच करायचं का? तर हे बघा, उद्याचा जो श्रावण शनिवार आहे तो महत्त्वाचा आहे म्हणून तुम्हाला उद्या सांगितलं आहे. पण जर दर शनिवारी तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच अगदी 3 महिन्याच्या आत तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा किंवा जी काही तुमची समस्या आहे ती सुटण्यासाठी मदत होईल, इच्छापूर्तीसाठी मदत होईल. फक्त मग खंड न पडू देता त्या त्या शनिवारी जाऊन तुम्हाला हा छोटासा उपाय करायचा आहे. फक्त महिला असेल, मासिक धर्म आला किंवा सुतक पडलं किंवा काही कारणास्तव एखाद्या शनिवारला नाही जमलं तर तो शनिवार स्किप करायचा आणि पुढे कंटिन्यू करायचा. बघा, दर शनिवारी जर आपण केलं तर नक्कीच आपल्याला त्याचा लाभच मिळणार आहे. कारण आपल्या आयुष्यामध्ये असं होत नाही की एक समस्या संपली की मग आपलं आयुष्य सुरळीत होतं. चढ उतार हे येतच असतात आणि आपलं आयुष्य सुरळीत चालण्यासाठी, येणाऱ्या प्रसंगाला सामोरं जाण्यासाठी आपल्याला जी दैवी शक्तीची साथ लागत असते ती अशा छोट्या छोट्या उपायाने, सेवेने नक्कीच मिळत असते. म्हणून हा उपाय तुम्हाला कायमस्वरूपी करायला हरकत नाही.
आता हे गोकर्णाचं जे झाड आहे किंवा ही गोकर्णाची वेल आहे, आता फुलाचं महत्त्व तर आपण जाणून घेतलं की आपल्याला शनिदेवाला अर्पण करायचं आहे, पण आपल्या अंगणामध्ये जर गोकर्णाचा वेल लावला तर निश्चितच आपल्या धनासंबंधी ज्या काही समस्या आहेत त्या सुटण्यासाठी देखील मदत मिळत असते. कारण गोकर्ण हे विष्णू भगवानांना, लक्ष्मी मातेला देखील अतिशय प्रिय आहे. गोकर्णाचं फूल त्याचा जो आकार आहे तो गाईच्या कानासारखा असतो, म्हणून खरं तर त्याला गोकर्ण म्हटलं जातं. आणि हे फूल जर आपण आपल्या अंगणामध्ये लावलं, टेरेसवर, गच्चीवर लावलं तर नक्कीच आपल्या घरामध्ये भरभराट होण्यासाठी देखील मदत मिळत असते. आता हा गोकर्णाचा वेल जर तुम्हाला लावायचा ठरला तर तुम्ही कुठल्या दिशेला लावाल, तर बघा उत्तर आणि पूर्व यामधली जी दिशा असते ईशान्य कोपरा, त्या ईशान्य कोपऱ्याला तुम्ही नक्कीच हा वेल लावू शकतात. अगदीच ईशान्य कोपरा शक्य नसेल तर उत्तरेला किंवा पूर्वेला लावला तरीही चालेल. पण बघा या तीन दिशा तुम्ही निश्चित करून घ्या आणि आपल्या अंगणामध्ये असा गोकर्णाचा वेल लावा, जेणेकरून आपल्या अंगणामध्ये जर असा वेल असेल तर आपण त्या त्या वारानुसार त्या त्या देवतेला ही फुलं आपण अर्पण करू शकतो आणि ज्या काही अडचणी, ज्या काही समस्या आहे त्या सुटण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. स्वामी भक्त हो, गोकर्णासंबंधी अगदी छोटीशी माहिती जितकी मला माहिती होती तितकी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. नक्कीच तुम्ही हा उपाय करून बघाल. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही गोकर्णाचा वेल देखील लावाल. या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काही या गोकर्णासंबंधी माहिती असेल तर कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगू शकतात, कारण आपल्यासोबत अनेकांनाही त्याची माहिती मिळेल आणि त्यांना देखील त्याचा लाभ घेता येईल. तर स्वामी भक्त हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तुम्ही जर swami sutra चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.